आपण जिथे आहोत तिथे आलेले आहेत.
गोल असा डबल आयडा करून मग कळसाला लागतो. एक मिनिट हार घालतो.
गंगा गोदावरी माता
की जय. ये.
गाडीला रस्ता नाहीये, गाडीला रस्ता नाही.
नाही, पूजेला आले.
हार घालून दिला असता ना सर जरा.
हा.
गोळा करायचा.
जागेवर जागेवर घाला.
जागेवर असा
जाड आहे तो.
नाही नाही
थोडंसं
गोल थोडंसं. चांगला दिसतो. अनुलोम नावाची संस्था आहे. हे बघा, हे असं. तुम्ही नव्हत्या ना काकू म्हणून भेटायला. नाही, मी काल.
सुस्वागतम, स्वागतम सुंदरम, सस्नेह नमस्कार.
धर्म, संस्कृती आणि आस्था यांचा अनमोल संगम असलेल्या महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळ्याचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. अनुगामी लोकराज्य महाभियान या अंतर्गत हा भव्य सोहळा आज संपन्न होतो आहे. आपण सर्वांनी या पवित्र सोहळ्यात उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. ज्यांना महाकुंभाला प्रयागराजला प्राकृतिक कारणामुळे घरातल्या कुटुंबातल्या जबाबदाऱ्या, शारीरिक त्रास, आर्थिक त्रास यामुळे जाता आलं नसेल किंवा इतर अनेक कारणांमुळे जाता आलं नसेल तर त्यांनी दुःखी न होता आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपण कुंभमेळ्यात आहोत असा आनंद या ठिकाणी घ्यायचा आहे. आजच्या कार्यक्रमाचा तपशील एकवीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आज शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहेत महाकुंभ तीर्थ दर्शन, महाकुंभामध्ये संत महंत संकल्प उद्बोधन, धार्मिक विधी, कलश पूजन यासाठी फक्त सपत्नीक विवाहित दाम्पत्यांनीच बसायचं अशी मंडळाची इच्छा आहे. सामुदायिक आरती आणि त्यानंतर प्रसाद वाटप होईल. आपली उपस्थिती या पवित्र सोहळ्याची शोभा वाढवेल यामध्ये शंका नाही. आपण या सोहळ्यामध्ये कोणाच्याही आमंत्रणाची वाट न बघता सहकुटुंब, सहपरिवार, मित्र परिवारासह उपस्थित राहून या धार्मिक पर्वणीचा लाभ घ्यायचा आहे. या आजच्या कार्यक्रमाचं नियोजन श्रीयुत समीर पारख, श्रीयुत हिरामण वाघ, सौ संध्या दुबे आणि सौ बेबीताई शेळके यांनी केलेलं आहे. आपले स्नेहांकित नाशिकमध्ये निवेदिता भालेरावताई आहेत. प्रयागराजच्या त्रिवेणी संगमाच्या कलशाची विधिवत पूजा करण्याची इच्छा असणाऱ्या जोडप्यांनी आजच्या कार्यक्रमाचा आनंद जरूर घ्यावा आणि त्याचबरोबर जे पूजेला बसलेले नाहीत त्यांनी सुद्धा श्रवणाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
आता सगळ्यांनी नुसता हात लावा.
लावा सगळ्यांनी हात.
हा, सगळ्यांनी एकत्र करून घ्या.
पूर्वी आठ नाही ना बेटा.
आम्ही खालीच्या वाटेने आमचा
मैया की गंगे यमुने शैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. प्रयागराज तीर्थाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कलश समोरच स्थानापन्न. फक्त अक्षतेचे दोन दाणे ठेवा, त्यावर तो कलश ठेवा. ठेवलाय, उत्तम. बस, घंटानाद थांबवा. कलश स्थापन झालेला आहे. हात जोडायचे सगळ्यांनी. पूजेला बसणाऱ्या सगळ्या माणसांनी माझ्याकडे लक्ष द्या. वेळेचा कालावधी आहे, अत्यंत अल्पावधीमध्ये आपल्याला सगळं परिपूर्ण करायचं आहे. तो कलश मुक्कामी नाहीये, त्यांना पुढे हलायचंय, तेव्हा फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या.
उभे ते करायची सुरुवात.
हे लावायचं होतं ना?
हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय सूर्य विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. देहि सौभाग्य आरोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. नेत्राभ्यामार्जनम. स्वभावे कोणी सांगितलेलं ऐकलं लागत नाही, आवडत नाही, गुरुजींपुढे नाईलाज आहे म्हणून त्यांचं ऐकणं भाग आहे. तेव्हा कृपया पतीला काहीही सूचना न कराव्या ही नम्र विनंती. पुरुषांनी हातात पाणी घ्यायचंय, उजव्या हाताने तीन वेळा श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारद आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महिर्णाय चक्षसे जो वा शिवतमो रतसे भाजयते अना उशतीरिव मातरः तस्मा अरंगमामो यक्षसयाय जिन्वत आपो जनयता च नः सूर्यश्चेति मंत्रश्च याज्ञवल्क ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगः. हात जोडावे. महागणपतिर्देवताभ्यो नमः. गणपतीला नमस्कार करावा. इष्टदेवताभ्यो नमः. आपापल्या कुलदेवतेला नमस्कार करावा. कुलदेवताभ्यो नमः. आपण ज्या गावचे मूळ राहणारे आहोत तिथल्या ग्रामदेवतेला नमस्कार करावा. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. इथे डाव्या हाताला देवीचं मंदिर आहे, गणपती आहे, हनुमान आहे, महादेव आहेत, या सगळ्यांना नमस्कार करायचा आहे. उजव्या हाताला पुन्हा महादेव आहेत. हात फक्त नमस्कार करून गोल फिरवा. स्थानदेवताभ्यो नमः. वास आयुष्यामध्ये गुरुस्थानी मानतात, त्यांच्याकडनं अनुग्रह घेतलाय, माळ घातलीये, त्यांना नमस्कार करा. गुरुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. एतत् कर्म प्रधान देवता महामृत्युंजय भवानी शंकर देवता समन्वित गंगा गोदावरी सरस्वती यमुना सकल तीर्थान्वित गोदावरी देवता सकल सप्त तीर्थ देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आपण सगळ्यांनी म्हणायचंय पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवंता ब्रुवन्तु. पुण्यम पुण्याहम दीर्घमायुरस्तु इति भवंता ब्रुवन्तु. नामानि यपटे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूति ध्रुवानि तिर्मतिर्मम सर्वेक्षारब्ध कार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु न सिद्धि ब्रह्मेशान जनार्दन.
विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हतमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशते कलियुगे कली प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बू क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु मासोत्तमे मासे महामांगल्यप्रद फाल्गुन मासे कृष्ण पक्षे अध्याय च सप्तम्यायां पुण्यतिथौ वद्यवासरा वासरौ भृगुवासरे यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु एवं ग्रह गुण विशेषणं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. आपापल्या गोत्राचा उच्चार करा. गोत्रानंतर आडनावाचा उच्चार करा. गोत्र कुलोत्पन्नम स्वतःचं जन्म नाव घ्या, रोजचं हाक मारण्याचं नाव घ्या. जन्मनामनानी व्यवहारिक नामनानी नामाते यजमान शर्मणा. आपण पुरुषांनी म्हणावं अहम सपत्निकायाम यजमानः, पती पत्नी दोघांनी म्हणावं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल. म्हणजे तुम्हाला स्वतःला पण कळेल आपण संकल्प का घेतोय. अस्माकं सर्वेषां कुटुंबानां क्षेम स्थित स्थैर्य आयुः आरो परिहारार्थम. आता गोदावरीकडे किंवा नद्यांकडे तीर्थस्नानावर गेल्यावर अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम व्यापारी यश प्राप्त्यर्थम असं मागता येत नाही. नद्यांजवळ काय मागायचं बघा. म्हणा मम गमन आदी सकल दोष परिहारार्थम सकल कुटुंबीय जनानाम सदबुद्धी सदविद्या ज्ञान सत्संग प्राप्त्यर्थम महाकुंभ तीर्थ दर्शन अंगत्वेन सर्वत्र सुविजय यशकीर्ती लाभार्थ्यम तथा च महाकुंभ स्नान पुण्य फल प्राप्त्यर्थम गंगा गोदावरी तटे. तो दोष वाचिक मानसिक मनामध्ये काही बोललो नाही पण मनामध्ये कोणाविषयी वाईट विचार आले असतील तो दोष. सांसर्गिक हवेच्या संसर्गाने होणारे पाप, स्पर्शास्पर्श एकमेकाच्या स्पर्शाने होणारे पाप, भुक्ता भुक्त कोणाच्या घरी गेलो आपण ते लोक जेवायला बसले त्या अन्नाचा वास आला आणि त्यांनी आपल्याला जेवायला बसा म्हणावं असं मनामध्ये आलं, त्या अन्नामध्ये जीव अडकला तो दोष. पित पितादी शयन गमन, आपण अज्ञानीपणे कोणाच्याही घरी गेल्यावर त्यांच्या बेडरूम मध्ये जाऊन त्यांच्या शयनगृहामध्ये जे काही प्रयोग करताना ते बघूनच हे ज्ञान प्राप्त होतं. पण म्हणजे डायरेक्ट ज्योतीला व्हायला सुरुवात झाल्या मला कळालं संकल्प निर्णय बदलावा लागेल. उजवा हात ठेवा, बोटाला बोटा मिळवा, अंगठे लांब करा. गंगेश यमुनेश्चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधं कुरु. हात काढून घ्या, मधलं बोट अंकुश मुद्रा करा, मी दाखवली त्या पद्धतीने. आणि ही अंकुश मुद्रा त्या पाण्यामध्ये बुडवा, समोरच्या कलशाच्या बाजूला तीर्थाच्या बाजूला पाणी शिंपडा आणि पुन्हा नंतर ते कलशामध्ये बुडवून आपण डोक्याच्या वर मी धरलंय तसं धरायचंय. जे तीर्थानी प्रचरंती श्रीकास्तानी खंगिणा ते खाकुं पुरुष हा ते जे तीर्थानी प्रचरंती श्रीकास्तानी खंगिणा ते खाकुं सहस्र योजने वदनवाणी तन्मसी.
मधलं बोट, मधलं बोट.
पुन्हा ते पाण्यामध्ये ते बोट बुडवा. हे आपण का बरं केलं की जलरूप सर्वत्र समान आहे. गोदावरीचं पाणी निळं, कावेरीचं हिरवं, इकडचं काळं, तिकडं सरस्वतीचं पिवळं असं नाहीये. त्यामुळे आपण ते पाण्यात बुडवून वर केल्यावर कधी ते अंग पुसायला टॉवेल किंवा वस्त्र नेतील की नाही माहिती नाही, पण घरामध्ये एक फिरकीचा तांब्या होता ज्याला काशीचा तांब्या म्हणायचे, तो बरोबर घेऊन जायचे. ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचं स्नान करतील, पिंडदान करतील, पूजन करतील, तिथं तीर्थ घरी घेऊन यायचे. त्या तीर्थांचे पाच उपयोग होते. पहिलं होतं पूजेला बसताना ते तीर्थ रोज आपल्याला नद्यांचं तीर्थ प्राप्त व्हावं. दुसरं होतं घरामध्ये लग्न कार्य असेल तर आपण ज्या वेळेस बाहेर भेळ माती ठेवतो किंवा पूजा करतो तिथे ते पाणी. तीन, जेव्हा वास्तुशांत. आणि पाचवा उपयोग होता घरातला ऐंशी नव्वद वर्षाचा माणूस जेव्हा हा देह सोडून जाईल तेव्हा शेवटचा श्वास घेताना त्याच्या मुखामध्ये ते तीर्थ दिलं जावं, म्हणजे तो मोक्षाच्या गतीने जाईल. पण आता काय झालेलं आहे, आता बाकी सगळ्या गोष्टी आल्या आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणून प्लास्टिकच्या बिसलेरीच्या बाटल्या आल्या, प्यायचं कुठलं तीर्थाचं कुठलं कळत नाही, सगळ्या बाटल्या गोळा करून शेवटी फेकून देण्यात येतात. तसा असतो. गंगाद्या वाहित देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. त्या कलशाला दोन्ही हात लावा. गंगा सिंधू सरस्वती च यमुना नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्यवती वेदिका क्षिप्रावे प्रवते महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण जले समुद्र सहिता कुर्वन्तु होर्मंगलम. इथून हात जोडा, आपल्या जवळच्या कलशाला नमस्कार करा, समोरच्या प्रयागराजच्या तीर्थाला नमस्कार करा आणि त्याच्या पाठीमागे प्रत्यक्ष वाहणाऱ्या गंगा गोदावरीला नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. एका कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. सकल तीर्थादिक देवताभ्यो नमः. गंध अक्षत पुष्पैः संपूज्य हरद्र्या कुंकम जम तथा सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. ओम आहिरिव भोगे हि पर्जयन्ति बाहुंजाया हेतिं परिपादमाना हस्तग्नो वैनानि विद्वान् पुमा पुमागुं संपरिपातु विश्वतः. चरणकमले प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. शंख घंटिका देवताभ्यो नमः. घंटी आणली तिला गंधाचं बोट लावावं. ओम वैनतेयाय विद्महे. त्यांनी बिभ्राणं मूषक ध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरा. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. शुभ्याः सुशांतिर्भवतु. शांती शांती शांती. भांड खाली ठेवा. गणपतीच्या पानीयम समर्पयामी. त्यातून देवाला काढून घ्या. वस्त्र स्वच्छ पुसा आणि हो गणपती त्यातून काढून घ्या. वस्त्राला स्वच्छ पुसा आणि आपण ज्या ठिकाणी अक्षत ठेवली त्या ठिकाणी पंचामृत तुम्ही आणले, बाकीच्यांना आपण यादीत दिले. वस्त्र उपवस्त्रार्थे अक्षदाम समर्पयामी. गणपतीला जानव म्हणून पुन्हा अक्षदाच व्हायचे आहेत. यज्ञ परमं पवित्रं प्रजापते यत सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुंच शुभ्रम यज्ञोपवीतं बलमस्तु तेजा. गणपतीला गंधाचं बोट लावा. गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां मिवोपवये श्रियम. आता अक्षदा वा पुन्हा पुन्हा अलंकारार्थे अक्षदां समर्पयामी. हळद कुंकू महिलांनी व्हायचंय, आपल्या कपाळी पण लावून घ्यायचंय. हरिद्रापीत वर्णाच सर्व सौभाग्यदायिनी हरिद्रेन अर्पिता देवी मत शांतीं प्रयच्छ मे. कुंकुमेन कामिना दिव्य कामिनी काम संभव कुंकुमेन अर्चिता देवी मत शांतीं प्रयच्छ मे. ज्यांच्या हळदी कुंकवाचा डबा आहे त्याच्यामध्ये गुलाल आणि शेंदूर असेल तर तो व्हायचा आहे, नसल्यास फक्त हात जोडायचे. अभिरंच गुलालंच चुवा चंदनमेवच हरिद्रेनार्पिता देवी मत शांतीं प्रयच्छ मे. बऱ्याच जणांजवळ दुर्वांची जुडी दिसतीये, ती असेल तर पाठीमागचं बुड गंध अक्षतेत बुडवा. गणपतीला दुर्वा वाहा, त्यांनी अक्षदा वाहा. हे दुर्वे अमृत संपन्ने शतमूल शतांकुरे शतमती पापानी शतम आयुष्य. एक फुल व्हायचंय गणपतीला. तांबडा असेल तर उत्तम, नसेल तर कोणता रक्त शूर्पकर्णकम रक्ताय स्वाहा. ब्रह्मणे नमः नैवेद्यम निवेदयामि. दोन पळ्या पाणी तांबणामध्ये सोडा. उत्तरापोषणम समर्पयामि. हस्तमुख प्रक्षालनम समर्पयामि. करोडध्वनार्थे चंदनम समर्पयामि. आता करोडध्वनार्थे चंदन वगैरे हे सगळं फार शास्त्रोक्त पूजन आहे. मी मंत्रांचा उच्चार करतोय, पण तुम्हाला एवढ्या छोट्या वीस मिनिटाच्या कालावधीत हे सगळं तुमच्याकडनं करून घेणं अशक्य प्राय. तेव्हा फक्त गंध देणं सफल अर्घ्य दानेन फल दोस्तू सदा मम. तांबणामध्ये सोडून द्या. गणपतीला मनोभावे नमस्कार करा. या पूजेचं फळ मला प्राप्त होऊ दे यासाठी आपण ते अर्घ्य सोडलंय. नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमः समर्पयामि. आता पळीभर पाण्यात मगाशी अर्घ्य तयार केलं होतं त्याच पद्धतीचं पुन्हा पळीभर पाणी घ्या, हळद कुंकू आणि एक बारीक फुलाची पाकळी, हे सगळं तीर्थ एकत्र हे एकत्र करा, याला अर्घ्य म्हणतात. ते समोर करा प्रयागराजच्या तीर्थाकडे. ओम त्रिपादूर्ध्व उदय पुरुष पादौसेया भवत पुन्हा ततो विक्रम व्यक्रामत शासना नशने अभि. सोडून द्या तामणात. अर्घ्यम समर्पयामि. देव जगन्नाथ तथा संकर्षणो विभु प्रद्युन्मानिरुद्धंच भवन्तु विजायते. अखंड लोक निर्भगवान यमो वै निरुती तथा वरुण पवनश्चैव धनद्याक्ष तदा शिवा ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्ती लक्ष्मी धुतिर्मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा वपुः शांती कांती पुष्टी च मातरा एते त्वामभिसिञ्चन्तु देवपत्न समागता. आदित्य चंद्रमा भौमे बुध जीव सितार्कजा गृहस्थमभिसिञ्चन्तु राहु केतु सर्विदा देव दानव गंधर्वा यक्ष राक्षस पन्नगा ऋषय मुनौ गावो देव मातर एवच देव पत्न ध्रुवाना.
जा जा, समोर जा, समोर जा.
अपेक्षित आहे प्रत्येक जण आपापल्या जागेवर येऊन स्थानापन्न होईल. वेळेच्या अभावी नाही तर मला तर असं काही तुम्हाला तिथून दूर करण्याची अजिबात इच्छा नाहीये. त्याचबरोबर एकदा पुन्हा हात जोडा, सगळ्यांनी मनोभावे नमस्कार करा. मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगतो, कामाच्या व्यापामुळे, शारीरिक त्रासामुळे, आर्थिक नियोजन, मुलांच्या परीक्षा असल्यामुळे किंवा गाडीचं तिकीट न मिळाल्यामुळे, खूप इच्छा असून सुद्धा काहीच व्यवस्था न झाल्यामुळे जे प्रयागराज तीर्थाला त्या ठिकाणी महाकुंभात जाऊ शकले नाही त्यांच्यासाठी प्रयागराजांनी तीर्थ इथपर्यंत पाठवलंय, हे आपलं महत् भाग्य आहे. म्हणून पुन्हा एकदा नमस्कार करायचा आहे. नुसता जय जयकार करणं मला मान्य नाही, आत्मिक नमस्कार करा मनोभावे. यानंतर देवाला नमस्कार केल्यावर हातामध्ये पळी भरून पाणी घ्यायचंय. आणि या पूजन सांगता सिद्ध्यर्थम गंगा यमुना सरस्वती देवता मित गंगा गोदावरी देवता भप्रियंता अन्न मम. पाणी तामणा सोडून द्या, हातामध्ये पुन्हा पाणी घ्या. अस्य आद्य दिनस सकल पूजन गंगा गोदावरी तीर्थान्वित महामृत्युंजय भवानी शंकर सांब सदाशिव देवता प्रीत्यर्थे चरणार्पणमस्तु. तीर्थसु पाणी हातातलं सोडून द्या की आजची जी आपण पूजा केली ती परमेश्वराच्या चरणावरती अर्पण केलेली आहे. नमस्कार करा आणि आरतीला उभे राहा. पूर्वी कृपा जयाची म्हणा म्हणा खऱ्या आवाजात म्हणा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फळा तुझ गौरी कुमारा. हिरे जडित मुकुट शोभतो भरवा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. लंबोदर पीतांबर फणीवर मंडाना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, आसरा माता वंपाहे सदना. संकटी पावावे संकष्टी नाही, संकटी पावावे. सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. ओम जय गंगे माता मैया जय गंगे माता. जो नर जो नर तुमको ध्याता, मनोवांछित फल पाता. ओम जय गंगे माता. चंद्र सो ज्योति तुम्हारी जल निर्मल आता. शरण पड़े जो तेरी, शरण पड़े जो तेरी, तो नर तर जाता. ओम जय गंगे माता. शुक्र समर के तारे सब जग को ज्ञाता, मैया सब जग को ज्ञाता. कृपा दृष्टि हो तुम्हारी, कृपा दृष्टि हो तुम्हारी, सब सुख सुखदाता. ओम जय गंगे माता. एक बार जो प्राणी शरण तेरी आता, यम की त्रास मिटा कर, यम की त्रास मिटा कर, परम गति पाता. ओम जय गंगे माता. आरती माता तुम्हारी जो नर नित गाता, मैया जो नर नित गाता. सेवक वही सहज में, सेवक वही समय में, मुक्ति द्वार पाता. ओम जय गंगे माता. ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता. जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मनोवांछित फल पाता. ओम जय गंगे माता. डावीकडे सगळ्यांनी वळायचंय. रोजची पारंपरिक पद्धतीने देवीची आरती सुरू होईल. आपण तिथूनच आरती ओवाळायची. धन्यवाद.